आजची सर्वात मोठी आणि सर्वात धक्कादायक बातमी साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातून, जिथे एका महिला डॉक्टरने आपले जीवन संपवले आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेला आता एक अतिशय गंभीर आणि वेदनादायक वळण मिळाले आहे. या डॉक्टरने मृत्यूपूर्वी आपल्या हाताने जे लिहिले त्याने दोन पोलीस अधिकाऱ्यांचे क्रूर कृत्याचा पर्दाफाश केला आहे. या सुसाईड नोटमध्ये लैंगिक अत्याचार आणि मानसिक छळाचे थेट आरोप करण्यात आले आहेत. साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातून एक हृदय पिळून टाकणारी घटना समोर आली आहे. इथे कार्यरत असलेल्या एका कर्तव्यदक्ष महिला डॉक्टरने काल गुरुवारी रात्री आत्महत्या करून आपले जीवन संपवले. मात्र त्याचे आत्महत्याचे पाऊल केवळ एक प्रकरण नसून ते पोलीस दलातील विकृतीवर बोट ठेवणारे ठरले. प्राथमिक तपासानंतर एक धक्कादायक बाब समोर आली आहे. डॉक्टरने आत्महत्यापूर्वी आपल्या हातांनी सुसाईड नोटच्या स्वरूपात एक अत्यंत गंभीर मजकूर लिहिला होता. या नोंदणीनुसार पोलीस निरीक्षक गोपाल बदने याने त्यांच्यावर तब्बल चार वेळा बलात्कार केला, तर पोलीस प्रशांत बनकर याने त्यांना सतत मानसिक त्रास दिला. पोलिसांकडून होणारा हा शारीरिक आणि मानसिक छळच त्यांच्या आत्महत्येला कारणीभूत ठरल्याचं स्पष्ट होत आहे. माहितीनुसार गेल्या काही महिन्यांपासून डॉक्टर वैद्यकीय तपासणीसंदर्भात पोलिसांशी झालेल्या वादामुळे अंतरंग चौकशीत अडकल्या होत्या. त्यांनी आपल्या वरिष्ठांकडे तक्रारही केली होती की माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करणार. परंतु त्यांच्या या गंभीर तक्रारीची वरिष्ठांनी कोणतीही दखल घेतली नाही, असे त्यांच्या सहकाऱ्यांचे म्हणणे आहे. दरम्यान या घटनेनंतर मृत डॉक्टरांच्या कुटुंबियांनीही मोठा खुलासा केला आहे. मृत डॉक्टरच्या चुलत्यांनी माध्यमांसमोर येऊन गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या भाचीवर म्हणजेच डॉक्टरावर पोस्टमार्टम रिपोर्ट बदलून देण्यासाठी फलटण पोलिसांकडून वारंवार दबाव आणला जात होता. तसेच त्यांनी डीवायएसपी फलटण यांच्याकडे औपचारिक तक्रार करूनही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही, असे त्यांचे स्पष्ट म्हणणे आहे. एकीकडे पोलीस दलातील दोन अधिकाऱ्यांवर झालेले बलात्काराचे आणि छळाचे थेट आरोप, तर दुसरीकडे तक्रार करूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेले दुर्लक्ष. या संपूर्ण प्रकरणाने फलटणसह संपूर्ण सातारा जिल्हा हादरला आहे. महाराष्ट्राच्या आरोग्य आणि पोलीस प्रशासनावर एक गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होणार का आणि दोषींवर कठोर कारवाई कधी होणार, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.